मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा हा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतंय की या पक्षाला कोणता तरी आजार झालाय आणि हा आजार जर आपल्या फार्मवरती येऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओमधील फक्त एक गोष्ट करा आणि आपला फार्म या आजारापासून दूर ठेवा. आपला फार्म ह्या आजारापासून वाचवण्यासाठी आपण त्यांना देणार आहे ती म्हणजे लासोटा लस. सगळ्यात पहिल्यांदा आपण जी लस घेऊन आलोय तर ती लस एकत्र करायची. जी प्रॉपर लस असते तर ती असते पावडर स्वरूपात आणि त्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला सोबतच एक डायल्यूट मिळतं आणि ह्या दोन गोष्टी एकत्र करून आपण कशा प्रकारे त्यांना लस देणार आहे, म्हणजे जर आपण त्यांना ड्रॉपर थ्रो देणार असेल तर ती लस ड्रॉपरमध्ये टाकायची आणि जर पाण्याच्या थ्रो देणार असेल तर पाण्यात टाकायची. आज जी आपण लस देणार आहे तर ती त्यांना ड्रॉपर थ्रो देणार आहे. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे काय, ड्रॉपर देण्याचे फायदे आहेत आणि नुकसानही आहेत. जर कमी प्रमाणात असतील तर आपण ड्रॉपर थ्रो देऊ शकतो, जर जास्त प्रमाणात पक्षी असतील तर आपल्याला पाण्यातून देणं सोयीस्कर असतं. पण शक्यतो करून लहान पिले जे असतात पहिल्या पंधरा दिवसामधील तर त्यांना जे आपण लस देतो तर ती ड्रॉपरनेच देतो. जोपर्यंत आपण त्यांना लस देणार आहे तोपर्यंत लस आहे ती थंड कशी राहील याकडे लक्ष द्यावं लागणार. त्यासाठी आपण काय करायचं आहे की आईस पॅड असेल तर त्यावरती वरचेवर लस ठेवायची, जेणेकरून लस आहे ती खराब होणार नाही. लसीकरणाच्या बाबतीत जर तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, कारण त्याचं उत्तर तुम्हाला लवकरात लवकर दिलं जाईल.